नमस्कार मित्रांनो, मी केरम प्रतिनिधी Kashinath Mode. आज तुम्ही या ठिकाणी पाहताय ही संत्रा बाग आहे आणि ह्या बागेला आपली जवळजवळ गेले दहा ते बारा वर्ष झालेले आहेत. केरन टेक्नॉलॉजी वापरतात या ठिकाणी पाहतोय आपण. आता हा जो संत्रा बाग आहे ही नवीन झाडं आहेत, सहा वर्ष झाडं आहेत आणि खाली जवळजवळ दहा वर्षे झाडं खाली आहेत. तर या ठिकाणी पाहतोय आपण मिरग्या भार फुटलेला आहे. तुम्ही पाहता या ठिकाणी तेव्हा गुंजा बघा बारीक बारीक. आता पाकळी गळून गेली सगळ्या ठिकाणी पाहतो आपण, सर्व पाकळी गळून गेली आहे, पण जवळजवळ हा नव्याण्णव टक्के बाग फुटलेला आहे या ठिकाणी पाहतोय आपण. किती नव्याण्णव टक्के तुम्ही या ठिकाणी पाहताय बघा, पण दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, या गुंजा बघा, दिसल्या बारीक गुंजा आहेत, पाकळ्या सगळ्या गळून गेलेल्या आहेत. कुठल्याही फांदीला बघा तुम्ही या ठिकाणी पहा, हे बघा सगळ्या टोटल गुंजा आहेत ह्या. म्हणजे जवळजवळ आपण पाहतो या ठिकाणी नव्वद टक्के बाग या ठिकाणी फुटलेला आहे. या ठिकाणी पाहतो आपण, हे बघा, हे पहा, दिसलं? कुठलीही बाग बघा, हे बघा, ह्यावरती आंबे भार सुद्धा आहे, हे पहा, दिसलं? म्हणजे खरंच टेक्नॉलॉजी या ठिकाणी वरदान आहे.